मराठ्यांचं आंदोलन हे आता अगदी तीव्र होत चाललेलं आहे. सरकारवर दबाव यंत्र चालू झालेलं आहे, त्याचं उलटी गिनतीही सुरू झाली असं जरांगे पाटील म्हणतात. पण आता ह्यामध्ये किती तथ्य आणि कसं काय येणार, कशा पद्धतीत येणार, कुठे जाणार, कशा पद्धतीत राहणार याच्याबद्दल आपण थेट जाणून घेऊया. मराठा महासंघाच्या वतीकडनं आपल्याशी बोलायला आलेले आहेत प्रशांत सावंतजी. प्रशांतजी, ह्या इकडे आता दबाव तंत्र सरकारवरती करायचा मराठ्यांनी ठरवलेलं आहे, तर ह्याकडे कसं बघतात आणि काय सांगाल?
दबाव तंत्र म्हणणार नाही का, दबाव हा गेल्या 50 वर्षाची आमची लढाई आहे. मराठ्यांना आरक्षण पाहिजे त्याची, आणि आरक्षण दिलेलं आहे, 2 वेळा दिलेलं आहे आणि ते पुन्हा काढून घेतलेलं आहे. दबाव टाकायचा प्रयत्न आम्ही करतोय असं जर सरकारला वाटत असेल तसं काय नाही. ही आमची विनंती किंवा मागणी जी आहे ती रास्त मागणी आहे. त्यासाठी आम्ही संविधानिक पद्धतीने, लोकशाही पद्धतीने ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या गेल्या 50 वर्षामध्ये करत आहोत. पण आत्ताच्या ज्यासाठी आम्ही 58 मोर्चे काढले, जवळजवळ 200च्या वरती Maratha समाजाच्या बांधवांनी आत्महत्या देखील केलेल्या आहेत, आंदोलनं झालेली आहेत, सगळं झालेलं आहे. पण आजच्या घडीला आज जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हा आंदोलनाची पवित्रा घेतली आणि त्यांनी अंतरवाली सराटीमधनं जेव्हा आंदोलनाला सुरुवात केली आणि जेव्हा हे आंदोलन गेलं, गेली 4-5 महिने आंदोलन चालू आहे आणि त्यांनी ते आमरण उपोषण लोकशाही मार्गाने ते करत आहेत ते. आणि त्यावेळी केले तो लाठीचार्ज झाला आणि त्या आरक्षणाला एक वेगळा आंदोलनाला वेगळा रूप आलं आणि त्यामुळे संपूर्ण याचा आगडोंब जो आहे हा महाराष्ट्रभर गेलेला आहे.
हे वादळ मुंबईत धडकेल असं तुम्हाला वाटतं का?
आम्ही संपूर्ण तयारीत आहोत.
कशा प्रकारची तयारी?
आमची संपूर्ण तयारी आहे, कारण ह्याच्या अगोदरसुद्धा जो शेवटचा मोर्चा झाला होता मूक मोर्चामधला 58 मोर्चा महामुंबईमध्ये, त्यावेळीसुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात येथे जवळजवळ 50-60 लाखाच्या जनतेला आम्ही सामावून घेतलं होतं आणि कागदाचा एकही कपटा न पडता रस्त्यावरती पडलेला कपटासुद्धा आम्ही साफसफाई करून गेलो होतो आणि मूक मोर्चा शांततेत आले. आमची मागणी मांडली सरकारपुढे. सरकारने त्यावेळी मला 16% आरक्षण पण दिलं होतं आणि ते पुन्हा काढूनही घेतलं. पण आत्ताची जी मागणी जी आहे ती वेगळ्या तऱ्हेची आहे किंवा ते तीच मागणी जी आहे ती आम्ही वेगळ्या तऱ्हेने मागतोय, मांडणी वेगळी केलेली आहे. आणि आत्ताच्या आरक्षणासाठी आणि आत्ता आम्ही फुल तयारीत आहोत. जे संपूर्ण महाराष्ट्रातली जनता, जे मनोज दादा सांगतायत की मी 3 कोटी जनता 10 लाखाच्या आसपास, म्हणजे 10 लाखाच्या वरतीच गाड्या, ट्रक्स, आपापलं सामान घेऊन, आपापली खाण्याच्या वस्तू, राहण्याच्या वस्तू, आंघोळ करायच्या बादल्या सकट, चुली सकट सर्वच्या सर्वजणं आज आम्ही ते सर्व घेऊन मुंबईत येत आहेत, मुंबईच्या नगरीमध्ये येत आहेत आणि त्यांना मुंबईच्या नगरीमध्ये आझाद मैदान ही जागा आम्ही फिक्स केलेली आहे. कालच आम्ही आझाद मैदानला तसं पत्रकही देऊन आलेलो आहेत आणि ते पण सांगतो मी, संपूर्ण ज्याची 10 लाखाची जनता गाड्याच आणि 3 कोटीची जनता जर मुंबईत येत असेल आणि त्याची संपूर्ण व्यवस्था करण्याची जबाबदारी हे मुंबईत आणि संपूर्ण महामुंबईचे ते मराठे आहेत. महामुंबई म्हणजे रायगडपासून ते मुंबईपर्यंत आणि पालघरपासून ते मुंबईपर्यंत ही संपूर्ण आमची महामुंबईची टीम जी आहे त्यांनी आपल्या स्वतःच्या खांद्यावरती घेतलेली आहे आणि मराठे जे येतील त्यांना कुठल्याही बाबतीत कसल्याही कमी पडणार नाही याची जबाबदारी आमच्यावरती आहे. ते येतील व्यवस्थित, जातील व्यवस्थित, पण ह्यावेळी आरक्षणाचा सर्टिफिकेट ते बरोबर घेऊन जातील याची मी तुम्हाला खात्री देतो.
पण ओबीसीच्या का जे प्रमाणपत्र का मिळायचं Kunbi समाजाचं आहे, ह्यावरती पण प्रश्नचिन्ह आहे. तर ह्या इकडे कसं बघतात? कारण टेक्निकली काही जण ते बोलतात होणार नाही, तर काही जण बोलतात होतील. तर ह्याकडे कसं बघतात आणि ह्या सगळ्या आंदोलनामुळे सर्वसामान्य नागरिक हा त्रस्त होईल असं वाटत नाही?
कसं आहे बघा, पहिला प्रश्न तुमचा आहे की तो ओबीसींचा, ओबीसींचे आणि किंवा ते टेक्निकल, हा आमची मागणी आहे. हा जो प्रश्न आहे तो सरकारचा आहे. टेक्निकल बाबीसाठी आम्ही बसलो नाही आहे. आमची मागणी जी गेल्या 50 वर्षाची आहे की त्याच्या अगोदरची आहेत. आमच्या जेवढे आत्महत्या, जेवढे मोर्चे आहेत, जेवढे आंदोलनं झाली आहेत, ह्याचा एक ग्राफ वेगळा आहे आमच्या आंदोलनाची. ओबीसीसाठी जेव्हा आंदोलनं कुठे केली आम्ही ऐकली आहेत का? तेव्हा ज्यांना त्यांना आरक्षण दिलं तेव्हा कुठलाच आयोग नेमलात का? आमच्यासाठी कालरकरांपासून ते गायकवाड समितीपर्यंत आणि आत्ताच्या शिंदे समितीपर्यंत असे कित्येक आयोग झालेले आहेत. पण ओबीसीसाठी असं कुठला ऐकलं आहे का? त्यांच्या कुठल्या चिठ्ठीवरती कुठला आयोग आहे का की कुठला त्यांना सांगितलेलं आहे का? ते GR काढून काढून छोट्या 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 करून त्यांनी ते 400 जाती जमा केलेत. आम्हाला त्यांच्याबद्दल काय म्हणणं, त्यांना मिळालं आरक्षण ते तसंच राहून दे, आम्हाला काही फरक नाही. फक्त जे आम्हाला जे आहे आज मिळाल्यात ना, आज जवळजवळ 50-60 नोंदी मिळाल्यात आमच्या ज्या मनोज जरांगे दादांच्या आंदोलनामुळे किंवा संपूर्ण मराठा समाजाच्या आंदोलनामुळे मिळाल्या की नाही 54 लाख 60 लाख नोंदी. म्हणजे गेली 50 वर्ष तुम्ही आम्हाला डावलत होता. हे का डावलत होता? तुम्ही आम्हाला फसवत होतात. आता तर तुम्ही फसवलं असाल, माझी आम्ही का मागणी करत नाही, आम्ही का तुम्हाला बॅक डिटेल मागत नाही आहे किंवा आम्ही तुम्हाला आमचा बॅकलॉग भरून पण मागत नाही आहे. पण आत्ता जे आंदोलन आहे त्याला तुम्ही आत्तापासून आम्हाला त्या 50%च्या आतमध्ये जे मनोज दादांनी सांगितलं किंवा संपूर्ण मराठा समाजाची जी मागणी जी आहे की 50%च्या आतमधलं जे आरक्षण आहे ते आम्हाला तुम्ही स्वखुशीने द्यायला पाहिजे आणि त्यासाठी लागणारच आहे.
जर का ह्या इकडे असाही प्रश्न येतो की तुम्ही ज्या पद्धतीत मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयकही आहात, ह्याकडे ज्यावेळेस बघतात, ज्यावेळेस एक maratha lak maratha, तर नेताच लगेच एक बनला, असं कसं झालं?
तो कोटीचा येत होता, आम्ही लाख होतो, पण मनोज जरांगेने करून दाखवलं की ती लाख मराठी आता ती एक maratha lak maratha जी घोषणा होती ती आता निघून गेली, ती आता ती कोटीची झाली. आता एक मराठा कोटीचा झाला आहे म्हणून आता आम्ही गोष्टी त्याच करतो. आणि मनोज होतं ना त्यावेळी आम्हाला कोणी नेता नव्हता. मनोज जरांगे स्वतःला नेता मानत नाहीत. ते तुम्ही मीडियावाले किंवा हे नेते मंडळी जाऊन त्यांच्याकडे हे नेता नेता करतायत. ते स्वतः सांगतात की मी सुद्धा एक मावळाचा आहे आणि मी मराठाचा आहे. फक्त एक कॉर्डिनेशन आहे, कॉर्डिनेशन आहे, आम्ही सर्व आहात ना. ते कधी स्वतःला मानत नाहीत. हे काहीतरी तुम्ही आता असं काहीतरी तुमच्या त्या रेग्युलर नेरेटिव्ह सेट करू नका. ते स्वतःला सांगतात मी पण तुमचा लहान भाऊच आहे, तुमचा मुलगाच आहे. आणि एक आहे टीमवर्क. त्यावेळीसुद्धा 58 मोर्चे काढताना टीम होतीच ना, ती घोषणा होती, पण ह्यावेळीसुद्धा कोटीचीच आहेत. म्हणजे एक मराठा आता कोटीचा झालेला आहे. आणि माझे जर तुम्ही म्हणलात की जो ज्वलंत प्रश्न आहे की तो राहून गेला उत्तर त्याचं, की तुम्ही म्हणलात की मुंबईच्या जनतेला काही त्रास होणार नाही, ती जबाबदारी आम्ही घेतो.
मुंबई जरी 1.5 कोटीची असली, राहणारी वस्ती असली तरी मुंबईची कॅपॅसिटी आहे. मुंबईमध्ये रोज जी माणसं येतात ती जवळजवळ 2 कोटी माणसं आपल्या कामधंद्यासाठी आज मुंबईमध्ये येत असतात आणि गुन्ह्यागोविंदाने आपलं काम करून रोज जात असतात. त्याचप्रमाणे आम्ही इथे राहू. आम्ही आज शाश्वत करतो संपूर्ण मुंबईच्या जनतेला की तुम्हालाही कुठला त्रास होणार नाही. कुठलाही त्रास करून तुम्ही त्याची काळजी नका करू, कुठे मुंबई सोडून जाऊ नका, कारण आम्हाला तुमचीही गरज आहे, कारण तुम्ही आम्हाला लागणारच आहात, की आपले जे भाऊबंध येत आहेत संपूर्ण गावागावातनं त्यांना तुमची गरज लागणार आहे.
पण जर ह्याच्यामध्ये बघाल तर काही वेळा लॉ अँड ऑर्डरची पण परिस्थिती होऊ शकते, म्हणून जमावबंदीसारखे कायदे हे केले जातात. तर ह्याकडे कसं बघतात? कारण की एवढा परिसरामध्ये एवढा सगळ्या मॉब येईल, तुम्ही ज्या आकड्या सांगतात हा खूप प्रचंड आहे. या आकड्यामध्ये ट्रॅफिकची समस्या होईल, त्या तिकडे येणाऱ्या पाण्याची समस्या होईल, कारण की क्षेत्रफळ छोटं आहे, त्या क्षेत्रफळामध्ये हा एवढा एक पॉप्युलेशन येणार, त्याचा लोड होईल. तर ह्याकडे कसं बघतात? ह्यांनी तर तुम्ही जरी नाही बोललात तरी सर्वसामान्य नागरिकाला त्रास तर होणार असंच चित्र दिसतंय.
होईल, याला नाही म्हणू शकत नाही, पण ह्याच्यासाठी एक व्यवस्थित जर आम्ही प्लॅनिंग केलं, म्हणजे शासन प्रशासन ह्या दोन जे घटक आहेत आणि तिसरा घटक जो असणार तो मराठा क्रांती मोर्चाचा एकूण एक मराठा असणार आहे. आम्ही सर्व एकत्र बसू. जेव्हा मुंबईचा आम्ही जो 2017चा जो मोर्चा केला होता 9 ऑगस्टचा, त्यावेळेसुद्धा प्रशासन, शासन आणि लोकल सर्व बॉडीज, म्हणजे त्यावेळी नुसते मराठे नव्हत्या, विविध जातीचे लोकंसुद्धा आमच्याबरोबर होती. ह्या सर्वांनी मदत घेऊन आम्ही आमचे स्वतःचे आमचे स्वयंसेवक आहेत. आज आम्ही सांगितलेलं आहे की आम्हाला हजारोच्या संख्येने स्वयंसेवक लागणार आहेत, की जे की मुंबईचे पोलीस आहेत, आम्ही पोलिसांना सांगितलं की तुमच्याबरोबर आमचे स्वयंसेवक असतील, की तुम्हाला ट्रॅफिकची व्यवस्था असेल, तुम्हाला कुठे लॉ अँड ऑर्डरची व्यवस्था असेल, तर आमचा स्वतःचा स्वयंसेवक असेल जो मराठा असेल तो तुमच्याबरोबर राहणार. की ज्या जिथे जिथे आम्हाला कंट्रोल करता येईल, की जिथे जिथे आमचा जिथे जिथे मुंबईतला जो मराठी बांधव आहे, जो मुंबईकर आहे त्याला त्रास होणार नाही, याची संपूर्ण काळजी मराठा क्रांती मोर्चा आणि Maratha Samaj घेईल, याची तुम्हाला ग्वाही देतो.
एक वेगळा प्रश्न आहे ह्याच्याच संदर्भात की मराठ्यांना आरक्षण जरी मिळालं नाही पण मराठा नेतेच हे नेहमी मंत्रालयावर काबीज करून होते, तरीही हे असं राजकारण का होते?
आता हा जो राजकारणाचा प्रश्न आहे, आम्ही काय राजकारणी नाहीत, आहे ना, आम्ही काय राजकारणी नाहीत, तो त्यांचा प्रश्न तुम्ही मला विचारू नका की त्यांनी जे राजकारण त्या मराठी नेते जे आहेत, अगोदर कित्येक वर्ष तुम्ही सांगता 8 की 10 काय मराठा काय मुख्यमंत्री होते, पदाधिकारी आहेत, हे आहेत, मग तो त्यांचा भाग आहे, तो ते राहिलेत ना. तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असतो, तो मराठ्यांचा नसतो. आजही म्हटलं शिंदेसाहेब मराठा आहेत, आहे ना, ते आमचे अजित पवार मराठा आहेत, फडणवीससुद्धा मराठाच आहेत की, जरी ते महाराष्ट्रात असले, ते ब्राह्मण जरी असले ते मराठाच आहेत. ते ते आमच्या आजच्याप्रमाणे छत्रपती शिवाजींच्या मराठा 18 पगड जातीसकट आम्ही सर मराठेच आहोत तिकडे.
असं काही नाही आहे. म्हणून काय तो माझा होत नाही ना, त्याला मराठा बघायचा आहे. पण एक तेवढं असतं की ज्या मागच्या चुका झाल्या आहेत, ज्या मराठ्यांनी अगोदर दिलं होतं की नारायणाने दिलं होतं जेव्हा पृथ्वीराज चव्हाण होते, मराठा होते, मागे जेव्हा होते देवेंद्र फडणवीस होते, त्यांच्यावर युतीय शासन होतं आणि त्यावेळीसुद्धा संपूर्ण सभागृहाने त्यांना एकमुखाने दिलं होतं. त्यावेळी काय सर्वच मराठी नव्हते, त्याच्यामध्ये मुसलमान होते, गुजराती आमदार होते, दलित आमदार होते, म्हणजे सर्वांनी एकमुखाने एका मिनिटात झालेला ठराव होता तो, एका मिनिटात झाला होता. मग असा काही नाही आहे त्याच्यामध्ये. हां, एक आहे की आपल्या जवळ होता वाटतो तसा, आणि आमची रिक्वेस्ट आहे की सर्वांना, आमची नुसतं मुख्यमंत्र्याला नाही, हे संपूर्ण दोन्ही सभागृहांना आमची विनंती आहे की ज्या चुका तुम्ही मागे झाल्या असतील का काय तुम्हाला काही कारणास्तव देता आल्या नसतील, पण आता त्या करू नका. आमच्या ज्या मागण्या ज्या आहेत, आणि आम्ही तुम्हाला सफिशियंट वेळ दिलेला आहे, आणि सफिशियंट आम्ही दिला नाही साहेब, तुम्हाला सांगतो मी, हा वेळ जो मागितला आहे स्वतः तुमच्या मंत्रिमंडळ तिकडे गेलं होतं अंतरवाली सराटीमध्ये, तुम्ही तारखा मागितला, 30 दिवसाचा वेळ मागितला, आम्ही 40 दिवसा दिला. 24 तारीख तुम्ही दिलीत, शपथ तुम्ही घेतलीत, आम्ही नाही घेतली, है ना. आणि आम्हाला विश्वास आहे, आम्हाला विश्वास आहे ज्या राज्यकर्त्यांवरती पण आणि विरोधी पक्षावरती. आम्ही तुमचं अधिवेशन बघितलं आणि तुम्ही सर्वांनी सांगितलं की मिळायला पाहिजे, आम्ही खुश आहोत. फक्त आम्ही जेव्हा मुंबईत येऊ आम्हाला फक्त हातामध्ये आमच्या सर्टिफिकेट मिळायला पाहिजे एवढं वाटतं.
जरी आता हातामध्ये सर्टिफिकेट मिळाला पाहिजे, पण काही गोष्टी तांत्रिक आहेत ज्याच्यामध्ये काही कोर्टातही का मॅटर प्रलंबित आहेत, सुप्रीम कोर्टात हा मॅटर का आहे, तर ह्याकडे कसं बघतात? कारण की तांत्रिक गोष्टीला नाही सरकार करू शकत नाही काय, तर हा सगळा सर्वसामान्यांचा खेळखंडोबा होणार असं वाटतं का?
नाही, सर्वसामान्यतः विषयच नाही इथे. इथे डायरेक्ट तुम्ही आता क्युरिटी पिटिशनबद्दल बोलताय, ते तांत्रिक गोष्ट आहे ती. तो जो विषय जो आहे तो कुठला आहे, तो मागचा आहे, तो ते 12-13 टक्क्याचा आहे, तो 12-13 टक्क्याचा आहे. आम्ही काय मागतो, आम्हाला सरसकट 50च्या आतमध्ये पाहिजे. म्हणजे ते तुम्हाला इंदिरा साहनीची अडचण होते तिकडे, आणि तुम्हीच दाखवल्यात ना आता आमच्याजवळ 60-70 लाख तुम्हाला हे नोंदी मिळाल्यात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये Kunbi Samaj आहे, मराठा हा पॅरलल कुणबीच आहे, आणि कुणबीचा अर्थ शेतकरी होतो, शेतकरीच होतो ना, आणि सर्व शेतकरी आहेत. मी तुम्हाला सांगेन ना, आज जे कुणबीच्या सर्टिफिकेट तुम्ही बघा घेतलेल्या शेतकऱ्यांच्या त्याचे भरपूर आहेत, ज्याच्यामध्ये ब्राह्मण समाजसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये मुसलमान समाजसुद्धा आहे OBCमध्ये, त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. जे तुम्ही जे ज्यावेळी ज्या ज्या गोष्टी टेक्निकली मागे ज्या घडल्या असतील ते काय मागे जाता येत नाही, त्याच्यामध्ये फक्त करेक्शन करायचं आहे. ते करेक्शन
आता ह्या करेक्शन्समध्ये काही करेक्शन्स करताना कुणबी समाजाचा तर विरोध आहे की आमच्यातून आम्ही देणार नाही, OBC समाजाचा विरोध आहे की आम्ही आमच्यातून देणार नाही, तर हा लढा दोन समाजातल्या तिढा वाढवू शकेल का?
बघा, हा एक चांगला प्रश्न आहे, माझा आवडता प्रश्न आहे. कुठल्या पत्रकाराने मला अजूनपर्यंत विचारला नव्हता. Kunbi समाजाची जाती किती आहेत? 400च्या आसपास आहेत, है ना. आता तुम्ही जर कुणबी समाजाचा नेता जो स्वतःला म्हणतो, एकच नेता म्हणतो, दुसरा कोण असतो स्टेजवरती, है ना, तो काय नेता नाही. तर बाकीचे ज्या 399 जाती आहेत त्या आमच्याबरोबर आहेत.
कारण त्यांची काय पिळवणूक होते आहे, मी तुम्हाला गणित कधी बसल्यावरती ऑफ the record सांगेन तुम्हाला मी, की ज्याच्यामध्ये ते कधी बोलतात का.
तुम्ही ऑफ the record सांगण्यापेक्षा डायरेक्ट ऑन रेकॉर्ड घ्या.
आता तुम्हाला सांगतो, त्यामध्ये बाकीचे समाज जे आहेत की ते 2.5% घेतात, 3.5% घेतात, एकच जात घेते ना. आता ते 52%च्या वरती आहेत आपलं, जे VJNTमध्ये आहेत, प्लस आहेत, ते जे प्रवर्ग गेले ते आहेत ना तिकडे, ते त्यांच्याबद्दल बोलत नाहीत ते. आम्ही येतोय म्हणून आम्ही, अरे आम्ही ऑलरेडी आहोतच तिकडे, आम्ही आहोतच तिकडे. तुम्ही जे काय गफलती केली आहेत, कारण हेच राज्यकर्ते होते, है ना, हेच राज्यकर्ते होते. तुम्ही कसे कसे तुमचा प्रवास आहे आत्ताच्या राज्यकरणातला तो आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे तो. आणि तुम्ही कशासाठी इकडून तिकडे गेला होता ते पण माहिती आहे. आज तुम्ही तुमची गणितं खेळलात, आज आम्हीसुद्धा प्रगल्भ झालो आहोत. आम्हाला पण कळायला लागलं की आम्हाला याची फसवणूक झाली. जसं मगाशी तुम्ही म्हणलात तसं की तेवढेच राज्यकर्ते होते, ह्यांच्या एवढेच मुख्यमंत्री झाले आणि हे सगळे राज्यकर्ते, आम्हालाही वाटतं आज आम्हीही प्रगल्भ झालेलो आहोत, आमच्याही विचार करण्याची क्षमता वाढलेली आहे, आम्हालाही कळलेलं आहे की यार आपली दरवेळी आपली फसवणूक होते, आपण यातनं मार्ग काढायला पाहिजे. म्हणून आज संपूर्ण Maratha Samaj जो आहे, जो बौद्धिकदृष्ट्या आज प्रगल्भ झालेला आहे आणि त्याला कळलं की ते 12-13% आपल्याला पानं पुसायची कामं होती, ह्याच्या अगोदरचं सुद्धा जे 16%चं होतं ते पण पानं पुसायची कामं होतं, कायद्यात बसवा, आम्ही ऑलरेडी तिकडे आहोत OBCमध्ये, म्हणून तर तुम्ही त्या शिंदे कमिटी लावून तुम्ही करून घेतलात ना ते. हा तुम्ही स्वतःहून आमच्या जरांगे पाटलाच्या ह्याला मान देऊन, आमच्या मराठा समाजाला मान देऊन तुम्ही करून घेतलात आणि तुम्हाला तर नोंदी मिळाल्या आहेत. हा तुम्हाला अडचण काय आहे आता, अडचण काय आहे आता, सरसकट द्यायला हरकतच नाही आहे.
पण जरी सरसकट जरी द्यायचं म्हटलं तरी बाकीच्या जाती करून सगळ्या रिझर्वेशनचा विषय आणणं यांनी खरंच सर्वसामान्य जो नागरिक असेल त्याच्यावरती एक मोठा अडचण येणार आहे, कारण की सगळ्या रिझर्वेशन्समध्येच जात आहे. मग ज्याला खरंच केपेबिलिटीचा माणूस असो तो येऊ शकत नाही. तर ह्याकडे कसं बघतात? कारण की बरेच गव्हर्नमेंट क्लॉज आता प्रायव्हेटायझेशनला चालले आहेत, त्यामध्ये हे क्लॉज बसत नाही. मग जो काय भाग आहे मंत्रालयातला काही भाग आहे किंवा काही इतर भाग आहे, शासकीय भाग आहे किंवा प्रशासकीय भाग आहे, याच्यामधले 50% गेल्यानंतर तेव्हा 50%चा बाकीचा जो वर्ग येतो बाकीचा, याच्यामध्ये सगळा खेळ खंडोबाच आहे असं वाटत नाही.
नाही नाही नाही, खूप मोठा प्रश्न आहे तुमचं. थोडक्यात तुम्हाला सांगतो मी, ह्याच्यामध्ये जर असं असेल तर मी आत्ता ओपनमध्ये आहे, है ना, ओपनमध्ये होतो आम्ही गेली 70 वर्ष ओपनमध्ये होतो. एक शेतकरी असून कुणबी असून, ज्या शेतकऱ्याचा समान अर्थ हा कुणबी शब्द आहे, तो असूनसुद्धा मी तिकडे होतो. मग माझ्यावरती जो अन्याय झालेला आहे गेल्या 50 वर्षात, त्याचा मला कोण भरणी करून भर करून देईल त्याची, माझा बॅकलॉग कोण भरून देईल? ह्या राजकारणाने द्यायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये क्लॉजेस आहेत ना, तुम्ही किती दिवस ठेवायला पाहिजे OBCमध्ये, किती, आता तुम्ही 50 वर्ष आहात तिकडे, काही जे झाले आहेत ते तुम्ही त्याच्यावरती करेक्शन करायला पाहिजे होते. मग 50 वर्ष तुम्ही का तिकडे फक्त खुर्च्या उभवल्यात का मंत्रालयातल्या?
मी काय जाऊन तिकडे आमदार म्हणून जाणार नाही की आम्ही काय संपूर्ण जाऊन तिकडे आमदार बनणार नाही आहेत 288 आहे ना. पण तुम्ही तिकडे वर्षानुवर्ष आपल्या बापदादाची जायदादीसारखे तुम्ही तिकडे इस्टेटीसारखे बसल्यात तिकडे, तुम्ही आमचा विचार केलाच नाही तिकडे. पण आज आम्ही रस्त्यावरती उतरलो म्हणजे आमच्या ज्या पोटाला खळगी भरत नाही आहे, आम्हाला ना शिक्षणात मिळत, शिक्षणाचा मार मिळतो, आम्ही पैशात भरू शकत नाही. आमचा शेती व्यवसाय करणारे आमचा मजूर आहे. इकडे आम्ही कोकणातली माणसं इथे येऊन छोटी छोटी कामं करतो. आमचं संपूर्ण कोकण तिकडे टाय लावून बसलेलं आहे. कोकण फक्त आमचा गणपतीला आणि होळीला भरतो, अशी आमची कंडिशन आहे कोकणातला. मी कोकणातला असल्यामुळे सांगतो. मराठवाड्यातली हालत काय आहे, 5 वर्षातनं एखादी शेती लागते लॉटरी लागल्यासारखी. पाण्याचा प्रश्न आहे, ह्याचा प्रश्न आहे, खूप प्रश्न आहेत. मराठा आरक्षणा प्रश्न, ह्याची मोठी जी खालची जी पुरवणी आहे ना प्रश्नावलीची, ही खूप मोठी आहे. जर तुम्हाला बॅलन्स जर करायचा असेल आरक्षणाच्या मातीत, तुम्ही आरक्षण तुमच्या इझी आहे की शिक्षणात एकदा तुम्ही त्याला वरती आणलात तो ऑटोमॅटिक त्या रेसमध्ये येईल. शिक्षणच रेसमध्ये आणू शकतं. बाकी तुम्हाला काय, तुम्ही त्याला मग अण्णासाहेब पाटील द्या, अजून किती किती मोठमोठ्या त्याच्या घरामध्ये सोन्याची कौलं लावा, पण त्याने त्याला काय फरक पडणार.
पण जरी शिक्षणाचं हे तुम्ही म्हटलं तरी शिक्षण सम्राटही हेच मराठा नेते होते, तरी देखील आजही मराठ्यांना रिझर्वेशन मागण्या इतकी परिस्थिती येते, तर हे खरं कुठे मोठं एक प्रश्नचिन्ह आहे असं वाटत नाही का?
साहेब आता तुम्हाला सांगतो मी, तुम्ही खूप चांगला प्रश्न येतो हा, मला रोज विचारतात की शिक्षण सम्राट मराठेच होते, अरे त्यांनी धंदा करू नये का? हा बिझनेस आहे, तो बिझनेस आहे. आता माझ्याकडे मायनॉरिटीच्या शाळा आहेत, गुजरात्यांच्या शाळा आहेत, UP बिहारीवाल्यांच्या आपल्याकडे आहेत ना ट्रस्ट.
शाळा असणं वेगळं आणि युनिव्हर्सिटीज असणं वेगळं.
ऐका ऐका, आपण पालक शाळेतच जाऊया, शाळेतच जाऊया. साधं उदाहरण सांगतो, अदानी अंबानी आहे ना, दोघांकडे इलेक्ट्रिक पॉवर आहे की नाही? आहे की नाही? ते गुजरात्यांना का फुकट देत आहेत? नाही देत ना, धंदा आहे ना त्यांचा, हिंदुस्थानचे आहेत.
माझा सर प्रश्न तिथेच येतोय की तुम्ही जे बोलतात ना शिक्षणामध्ये, तर शिक्षणामध्ये युनिव्हर्सिटीज ह्याच मराठी नेत्यांच्या आहेत, त्या ह्याकडे कसे बघता?
ऐका, मी काय बघत नाही त्याच्याकडे, त्यांचा तो बिझनेस आहे, ते त्यांच्याप्रमाणे प्रयत्न करतात. जे काय त्यांना बेनिफिट द्यायचे असतात, समजा काय तुम्हाला म्हणत असेल त्यांच्या ज्या पेड सीट असतील काय असतील ते काहीतरी ते वेगळ्या तऱ्हेने करत असतील. पण बाकीचे जे आहे ते तुम्हाला माहिती आहे कशा सीट लागतात त्या. तुम्ही जोपर्यंत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत नाहीत तोपर्यंत तिकडे पोचतच नाहीत. आणि हा कॉम्पिटेटिव्हचा प्रश्न आहे. ह्या कॉम्पिटेटिव्हला माझा जर मराठा कॅन्डिडेट, ओपनचा कॅन्डिडेट जर 95 आणि 96% घेणार असेल आणि रिझर्वेशनवाला जर 60 आणि 65मध्ये जात असेल तिकडे, तर माझा ओनर तरी काय करेल माझ्या संस्थेचा? कारण तुम्ही कॉम्पिटेटिव्हमध्ये ज्या युनिव्हर्सिटीमध्ये लागतात तिकडे तिकडे तर ते नियमच आहेत ना. हे नियम तर काढून टाका. मग शिक्षणामध्ये आरक्षण नाही, हा नियम आज मागणी करूया का आपण?
मग तुम्ही आमच्या प्लॅटफॉर्ममधनं एक वेगळी मागणी करतात असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
मी सांगतो, कारण हे वैचारिक आहे, ह्याचे विचार करावेच लागतील. आस्ते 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 आज जरी आम्ही आरक्षण मागतो आहे, मग आस्ते आस्ते आपण त्याच्यावरती विचार करावेच लागणार आपल्याला कधी ना कधीतरी, की कुठे जायचं आहे, काय करायचं. आपण आणलंच ना, EWS आणलंच आहेत ना.
एक शेवटचा प्रश्न, आता हे जे आंदोलन आहे हे कशा स्वरूपात राहील, काय का याचे होतील आणि सर्वसामान्यांना त्रास होऊ नये ह्यासाठी म्हणून तुमच्या वतीने ॲज अ समन्वयक म्हणून काय सांगाल? आमच्या पूर्ण प्रेक्षक वर्ग हे जाणून घ्याल, कारण की सगळ्यांना जे सर्वसामान्य मुंबईकर आहे ह्यांना भीती लागल्यात की जर हे वादळ आलं तर आमच्या राहण्याची गैरसोय होईल असं आहे. तर तो जो एक मनात जो भय झालाय तर ह्यांना आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
परंतु श्रोत्यांना मी विनंती करतो, पहिली गोष्ट म्हणजे भय काढू नका, कारण हा जो मोर्चा जो आहे तो मराठ्यांचा आहे, हे आंदोलन मराठ्यांचं आहे. ज्या मराठ्यांनी संपूर्ण हिंदुस्थानचा इतिहास घडवला, आपल्या जगावरती नाव कोरलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांचा आणि त्यांच्या खानदानाचा लढाई आहे. त्यामुळे तुम्ही काही घाबरू नका. आम्ही ज्या तऱ्हेने तुम्ही आमच्या अगोदरचे मोर्चे पाहिले आहेत, ज्या तऱ्हेने तुम्ही आमचे आंदोलनं पाहिली आहेत, हे त्याच तऱ्हेने असतील, शांततेत असतील. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं त्याप्रमाणे असतील. आम्ही लोकांना सांगतो की हे सगळं शांततेत असणार. त्यामुळे तुम्ही बिलकुल अशी मनात काय भीती ठेवू नका. हा जागतिक पातळीवरचा इव्हेंट असणार आहे, तुमच्या डोळ्यामध्ये तुमचा ऐतिहासिक इव्हेंट असणार आहे हा जो मोर्चा.
नक्कीच, का यांनी जसं सांगितलं की हा जागतिक थरातला हा इव्हेंट असेल, कारण की जर लोकशाहीमधला हा एक वेगळा इव्हेंट हा समोर येणार आहे असं ह्या साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजे काय, एक मराठ्यांचा इव्हेंट हा सर्वसामान्यांच्या आंदोलनाच्या रूपात दिसेल. कॅमेरा पर्सन कामेशसह चेतन काशीकर, न्यूज नेशन, मुंबई.